दोनशे चाळीस रुपयास वस्तू विकल्याने खरेदीच्या एक पंचमांश तोटा झाला तर प्रत्यक्ष तोटा किती? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तोटा होतो त्यावेळेस खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा अधिक असते, म्हणून या ठिकाणी प्रत्यक्ष तोटा काढण्यासाठी खरेदी किमतीमधून विक्री किंमत वजा करावी लागेल. परंतु आपल्याला या ठिकाणी खरेदी किंमत दिलेली नाही, म्हणून आपण खरेदी किंमत यक्स गृहीत धरूया आणि या यक्समधून विक्री किंमत दोनशे चाळीस वजा करूया, म्हणजेच आपल्याला तोटा मिळणार आहे. परंतु तोटा हा खरेदीच्या एक पंचमांश आहे, म्हणजेच खरेदी जर यक्स असेल तर याचा एक पंचमांश हा तोटा आहे. अशा प्रकारे समीकरणाची मांडणी केल्यानंतर आपण यक्स वजा दोनशे चाळीस बरोबर हा यक्स एकला गुणिला आहे म्हणून यक्सचा छेद पाच. आता यक्सची किंमत काढण्यासाठी या छेदातल्या पाचला आपण या बाजूला आणल्यानंतर या पूर्ण कंसाला तो गुणिला होईल, म्हणून पाच कंसामध्ये यक्स वजा दोनशे चाळीस बरोबर यक्स. पाचने कंसातील प्रत्येक घटकाला आपण गुणूया, म्हणून या ठिकाणी मिळेल आपल्याला पाच यक्स वजा पाचने दोनशे चाळीसला गुणले असता उत्तर मिळते बाराशे बरोबर यक्स. आता या यक्सला या बाजूला घेऊन येऊया आणि बाराशेला या बाजूला घेऊन जाऊया, म्हणजेच पाच यक्स वजा यक्स होतील आणि या बाजूचे हे बाराशे वजा आहेत, या बाजूला गेल्यानंतर ते अधिक बाराशे होतील. आता पाच यक्समधून यक्स गेल्यानंतर चार यक्स उरतील बरोबर बाराशे. यक्सची किंमत काढण्यासाठी यक्स बरोबर बाराशे आणि या चारला छेदामध्ये घेऊन जाऊया, म्हणूनच यक्स बरोबर चारने आपण बाराशेला भाग दिल्यानंतर चार त्रिक बारा आणि हे दोन शून्य ठेवले, म्हणजेच यक्स बरोबर तीनशे आलेले आहेत. यक्स म्हणजे खरेदी किंमत आहे. आता खरेदी किंमत तीनशे असल्यानंतर त्यामधून आपण विक्री किंमत वजा केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष तोटा मिळेल, म्हणून तीनशे वजा दोनशे चाळीस बरोबर साठ रुपये, म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष तोटा हा साठ रुपये झालेला आहे.